भाऊ नमस्कार.
नमस्कार.
कोणाच्या तमाशाच्या फडात काम केलं?
कैलासवासी तुकाराम खेडकर सर पांडुरंग मुळे मांजरवाडीकर.
किती वर्ष काम केलं?
गेले चौतीस पस्तीस वर्ष झाली या तमाशात आहे मी.
काय म्हणून काम पाहता?
मी मॅनेजर की केली पहिले, त्यानंतर बिगारी काम, बिगारी कामानंतर आचारी काम. जे काम मी मालक सांगेन ते काम मी करतो.
जिथे कमी तिथे तुम्ही.
हो,
आता पूर्वीचा तमाशा आत्ताचा तमाशा खूप बदल झालेला पाहायला मिळतो.
फार मोठा बदल.
आता तुम्ही आतापर्यंत पाहिलेले तमाशे आणि आता पाहत असलेला तमाशा याच्यामध्ये तुम्हाला काय फरक वाटतो?
हो, याच्यामध्ये आता तमाशे ब नावाला राहिले. ऑर्केस्ट्रा संपूर्ण मिक्स झाल्यामुळं तमाशा हा नावाला राहिला. पूर्वीचा तमाशा हलगी ढोल ताल तुणतुणं आणि नऊवारी साड्यांमध्ये लेडीज असायची. पूर्वीचा तमाशा बघायला मजा वाटायची. आमच्या भागामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये इगतपुरी तालुक्यामध्ये टाकेद म्हणून यात्रा आहे, त्या ठिकाणी स्वतः मी तमाशा बघायला जायचो. चंद्रकांत ढोलपूरकर, सर दत्ता महाडिक पुणेकर आणि तुकाराम खेडकर पांडुरंग मुळे मांजरवाडीकर या दोन तमाशाची अतितूट चालायची. त्या वेळेला मजा यायची बघायला. आम्ही जर पब्लिकमध्ये बसलो तर लघवीला सुद्धा जाता येत नव्हतं, इतकं पब्लिक राहायचं. आता तमाशे फक्त गाण्यावर राहिले. ज्या तमाशाचा ऑर्केस्ट्रा चांगला, गाणे चांगले, लेडीज चांगले नाचायला, तो तमाशा चांगला.
लोकांची आता हे जो बदल पाहायला मिळतो की बाबा ज्या फडामध्ये मुली जास्त असतील त्याच तमाशाकडे प्रेक्षकांचा कल जास्त असतो, हा ओढा कशामुळे बदलतो?
हो, हा आता डिस्को जमाना झाला. पूर्वी कसं लावण्या होत्या, बतावण्या होते, सवाल जवाब होते, सोंगाड काम होते. आमच्या तमाशाचे प्रकाश सोंगाडे, जगन्नाथ शिंगेकर यांचा जर फारसं चालू झाला तर लोक टाळ्या वाजवायचे. आता सोंगाड्या जर पुढे गेला तर पाठीमागं जा म्हणतात, लेडीज पुढे येऊ द्या, गाणे होऊ द्या, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
आता तुम्ही ज्यावेळेस बतावणी करता त्यावेळेस तुम्ही ते डबल अर्थाने वाक्य वापरता, मग कुठेतरी समाजामध्ये प्रबोधन करता का समाज बिघडवता?
हो, नाही, समाज बिघडायचं कारण आहे तमाशा हा स तमाशा हा लोकरंजनातून लोकशिक्षण देणार आहे आणि यातून चांगलं.
मग लोक मनोरंजन, लोकरंजन काय प्रबोधन?
हो, प्रबोधनच ना. कसं काय माहिती का, यामध्ये जेवढं चांगलं तेवढं रसिकांनी घ्यायचं असतं. आता काही शब्द वेगळे असतात, त्याचा अर्थाचा अनर्थ करणारी मंडळी असती.
तुम्ही असं कधी कधी वाक्य वापरता म्हणजे मग मला वाप करा की अरे तुझ्या बायकोच्या आम्याला कुत्रं चावलं, असं जेव्हा आपण म्हणतो प्रेक्षकांना त्याचा अर्थ चुकीचा वाटतो.
हो, चुकीचं वाटतं, पण तो पटवून देण्याची क्षमता त्या सोंगाड्यामध्ये असते ना.
सांगा ना कसा योग्य असतो तो अर्थ, योग्य कसा?
योग्य म्हणजे असा का ते तुझ्या बहिणीच्या आम्याला कुत्रं चावलं, त्याच्या बहिणीच्या मुलाचं नाव असतं अमोल, म्हणून म्हणल्या जातं बा तुझ्या बहिणीच्या आम्याला कुत्रं चावलं.
मग असं सरळ का सांगत नाही?
सरळ सांगायचं, पब्लिक हसवायचं असतं. याकरता अर्थाचे दोन अर्थ. शाहीर दादा कोंडके यांनी काय केलं, दादा कोंडक्यांनी सुद्धा हो, परंपरा ही तमाशाची.
अच्छा, म्हणजे त्यांनी जे केलं ते आपण पुढे चालवायचं.
तमाशा हा दोन अर्थीच असतो, त्यातून चांगला आणि वाईट.
तमाशा याचा अर्थ खऱ्या अर्थाने तुम्हाला काय कळला?
तमाशा म्हणजे लोकरंजनातून लोकशिक्षण देणारी मराठी जिवंत कला आहे आणि याला शासनाने जास्तीत जास्त मान्यता द्यावा, का का ही जिवंत कला आता थोड्या कालविधीवरती आलेली आहे. आणि
तमाशा पाहिला अनेक जण येतात, पण तमाशाकडे पाहण्याचा दृष्टिकोन म्हणावा तेवढा चांगला नाही.
हो, चांगला आत्ता नाही हो, पूर्वी होता तमाशा. फडमालकांना, तमाशाच्या कलावंतांना, तमाशाच्या कर्मचाऱ्यांना हा पूर्वी मान होता, परंतु आता तुच्छ मानलं जातं तमाशाला. त्याला कारण काय, काही असं संपूर्ण तमाशा हा कपड्यावरती आला. पूर्वीचा तमाशा कसा होता, महाडिकांची जर लावणी चालू झाली ते लोक टाळ्या वाजीत होते, किंवा ह्या तमाशा शाहीर होते, मराठवाडीकर, शाहीर काकडे अशी मंडळी होती, जुनी जाणती मंडळी.
तुम्ही तमाशामध्ये काय काम केलं होतं?
काय मी काय जिथं कमी पडन तिथं मी स्टेजवरती एखादा कलाकार नसला मोडकी तोडकी भूमिका सुद्धा केलेली आहे.
एखादा विषय आठवतो का? तुम्ही केलेली भूमिका किंवा वगामध्ये एखादं तुम्ही काम केलं, मग त्याच्यामधले चार वाक्य
हो, केलं की वांग या नाट्यामध्ये काम केलेले आहे मी.
कुठल्या भागामध्ये
ते प्रेमासाठी कुंकू पुसले त्या भागामध्ये छोटंसं काम केलेलं आहे,
कुठली भूमिका केली होती?
त्या मुलीच्या बापाची केलेली आहे.
काय डायलॉग आठवतो का?
थोडे काय आता लय वर्ष झाले त्याला, आता सध्या आठवत.
मग आता लोक वगाची वाट पाहत नाही, फक्त गाणी म्हणा अशी अपेक्षा वाढते.
हो हो, आपण जर गाणे संपल्यानंतर शिलकार जर टाकला वा जगामध्ये नास्तिक पंथ बोकाळला फार, या शिलकार टाकला तर लोक ओरडून उठतात, ए बंद कर बंद कर, गाणे चालू होते. नाईलाजाने गाणे घ्यावं लागतात.
स्टेजवर ज्या महिला कलाकार ज्या पद्धतीनं काम करतात त्यांचं व्यक्तिगत लाईफ तसंच असतं.
नाही नाही, अतिशय चांगलं असतं त्यांचं, पण आपला बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो. ते बिचारे पोटासाठी नाचतात आणि आपण त्याचा गैरफायदा घेतो. अनेक ठिकाणी अनेक प्रसंग वाढवतात, टिडीला काही वेगळं वाकड बोललं जातं, तितकं सण करून आमचं पोटाचं निर्माण करण्यासाठी आम्ही ते स्टेजवरची कला जी आहे आपली जिवंत कला ही सादरच करीत असतो, त्यात काही खंड पडून देत नाही.
आता तुमचं तमाशाचं सीझन यंदाचं संपलं, आता गावी निघाले.
हो हो, अतिशय चांगला झाला, कुठल्याही प्रकारचा आम्हाला त्रास झालेला नाही. आमचे मालक जे आविष्कारमुळे यांनी सुद्धा आमच्या तमाशाला चांगलं सांभाळून घेतलं, सगळ्याला सांभाळून घेतलं, आतापर्यंत तर सांभाळलं. इथून पुढे ज्याची त्याची मर्जी या पाठीत राहायचं किंवा नाही राहायचं. कोणी जर उचल जास्ती दिली त्याच्यात दुसरे जातात, मालकाच्या मनावर असतं कोणाला ठेवायचं कोणाला नाही. तर आता हा आमचा तेवीस ऑक्टोबरला सीझन चालू झाला होता विजयदशमीच्या दिवशी आणि एक जूनला बंद झाला. आता आमचा एक जूनला कार्यक्रम होता जुन्नर तालुक्यामध्ये जळवंडी म्हणून त्या ठिकाणी. तो कार्यक्रम करून आम मी या ठिकाणी आलो. आमचे हिशेब वगैरे चालू आहे. आज संध्याकाळपर्यंत हिशेब होणार आणि उद्या सकाळी जे ते आम्ही आमच्या घरी निघून जाणार.
गावी कोण कोण असतं?
गावी सगळे, माझे बंधुराज आहे, माझी मंडळी आहे, माझी मुलं आहे, स्वतः मी आहे.
गावाकडे काही शेती वगैरे असते?
नाही, अजिबात काही नाही.
मग आता पाच सहा महिने काय करायचं गावी?
काही नाही, कुठे बी कोणाच्या दुकानात मोडकं तोडकं काम करायचं, कुठं वेटर व्हायचं, कुठं एखाद्या किराणा दुकानात राहायचं, अशा पद्धतीने चार पाच महिने काढायचे.
कसे तरी दिवस काढायचे.
हो.
पुन्हा इकडे कधी यायचं?
पुन्हा मालकाने बोलवलं गणपतीमध्ये रेसलला तर यायचं आणि दसऱ्याच्या दिवशी तमाशा बाहेर पडला, पार्टीबरोबर सात महिने राहायचं.
तमाशामध्ये काम करायला आवडतं?
हा, कलेची आवड, त्यामुळे तमाशामध्ये काम करायला आवड.
तुम्ही आता या मुळे कंपनीच्या तमाशामध्ये कुठपासून तर कुठपर्यंत कुठली कुठली भूमिका बजावली? तुम्ही आता म्हणता मी आचारी आहे,
आता सध्या आचारी, मी मॅनेजर की केली, आचारी बी आहे. काय हो, अतिशय चांगला.
मग आता मॅनेजर ते आचारी कार्यकाळ कसा गेला?
माझी पोस्ट अशी की मी साहेबाचा हवालदार, हवालदाराचा चपराशी, चपराशीचा शिपाई, या पद्धतीने मी माझं समजून करतो.
मग असं काही वाटत नाही का बा आपण मॅनेजर होतो, आता आपण आचारी आहोत.
काय नाही वाटत.
मॅनेजर असताना सगळे नमस्कार करायचे, आता आचारी म्हणून ए बाबा जरा चांगली भाजी कर.
हो, तसं थोडंसं मनात वाटतं, परंतु हा तमाशा ह्या तुकाराम खेडकर आणि पांडुरंगमुळे तमाशाला वाहून दिलेला माणूस आहे मी, याकरता मला काहीच वाटत नाही.
आता तमाशा म्हणजे आज इथे उद्या तिथं, खाण्यापिण्याची, जेवणाची, राहण्याची, आंघोळीची, शौचालयाची सगळ्याच गोष्टीची अडचण निर्माण होतात.
होतात, करून घ्यावं लागतं वेळेनुसार.
हे कसं ऍडजस्ट करतं?
काय
एवढे महिला असतात, त्यांची लहान लहान बाळं असतात, काही आजारी पडतात.
हो, त्यावर दक्षता घेतल्या जाते ना. त्यांनी जर मालकाला सांगितलं की बाबा माझा मुलगा आजारी किंवा माझी तब्येत खराब आहे, मालक आज नाही दिले पैसे तर उद्या देतो, एक दिवस ढकलून घ्यावा लागतं काही कारणास्तव. पार्टीचा सीजन नेहमी चांगला असतो असं काही नाही, दररोज धंदा होता असं काही नाही. गेले पाच महिने हा मालक आम्हाला अंगावर पोचतो तिकिटावरच्या धंद्याला, आणि चैत्र महिन्यात यांचा धंदा असतो मेन. त्यावेळेला जीवाचं रान करून कार्यक्रम करावा लागतं प्रत्येकाला, ज्याला त्याला कर्मचारी असले त्यांना सुद्धा साहित्य लावायचं, सकाळी इकडं तर संध्याकाळी तिकडं, ते सुद्धा कर्मचारी सुद्धा बिचारे चांगल्या पद्धतीनं काम करतात. काही मागं पुढं होतं.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.